अंजनगाव सुर्जी तालुक्यात येत असलेल्या शहापूर गोठाण या गावात पावसाने बिकट समस्या निर्माण झाली आहे. रस्त्यावर शासनाने कामे केली, मात्र पावसाचे पाणीचा विसर्ग काढण्याचा विसर पडल्याने रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. अशातच आता येथील रस्त्यावर अनेक जड वाहने मुख्य रस्त्यावर अडकून मोठी समस्या निर्माण झाली आहे. रस्त्यावर साचलेल्या चिखलाचा नागरिकांनी त्रास सहन करावा लागत आहे.
पावसाने अनेक गावात रस्त्यावर चिखल साचल्याने अनेक ग्रामस्थ चांगलेच त्रस्त झाल्याचे दिसून येत आहे. यात अमरावती जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील अनेक नागरिकांनी अनेक समस्यांचे व्हिडिओसह माहिती आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली. अशातच अंजनगाव सुर्जी तालुक्यात येत असलेल्या शहापूर गोठाण या गावात सुद्धा पावसाने बिकट समस्या निर्माण झाली आहे. रस्त्यावर शासनाने कामे तर केली, मात्र रस्त्यावरून पावसाचा उतार योग्य दिशेने आणि विसर्ग काढण्याचे त्यांना विसर पडल्याने गावातील रस्त्यावरच चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. अशातच आता येथील रस्त्यावर अनेक जड वाहने मुख्य रस्त्यावर अडकून मोठी समस्या निर्माण झाली आहे. प्रशासनाने यावर लक्ष देऊन तोडगा काढावा अशा मागणीला आता जोर धरताना दिसून येत आहे.